रामकृष्ण हरिमाऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आहे उन्हाचा कडाका लागत आहे आणि आज आम्ही श- रोजच्या सारखीच शेळ्या आणून सावलीला बसवलेल्या आहेत आणि खूप असं ऊन लागतंय. शेळ्या खूप दमवत येत आहे. अं, पाणी पिले आणि शेळ्या शेळ्या सावलीला बसल्या तुम्ही बघू शकता. आणि आता उद्याच्या बावीस तेवीस तारखेला आमच्या गावची भव्य दिव्य यात्रा आहे. तरी आमच्या सिद्धेश्वराच्या यात्रेला सर्व माझ्या मित्रा मित्र आणि बंधू भगिनीनो, सबस्क्राईब ज्यांनी ज्यांनी मला केले त्या मित्रानं यात्रेला यांचा आमचा सिद्धेश्वर देवाला यात्रेला यायचं बरं का मित्रांनो. अं, तुम्हाला मनापासून माझा आग्रहाचं निमंत्रण आहे. स- स- सर्व मित्रमंडळ, अं, माझ्या आवडत्या मित्रांनो किंवा माझ्या आवडत्या सबस्क्राईब मित्रांनो, तुम्हाला माझं एकच सांगणं आहे की तुम्ही सर्वांनी सिद्धेश्वर देवालयाच्या यात्रेला यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे बरं का मित्रांनो. अं, सर्व माझे मित्र आणि अं, माझे चाहते, तुम्हाला माझं एकच मनापासून सांगणं आहे, बावीस तारखेला बावीस ते तेवीस तारखेला आमच्या गावची भव्य दिव्य यात्रा असते अं, सिद्धेश्वर सिद्धेश्वर देवाची. आणि त्या सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला तुम्ही सर्वांनी यावं असं मी तुम्हाला अं, आमंत्रित करतो. Deva Marathi Vlogचा मी अं, मालक आहे, मालक अं, म्हणण्यापेक्षा चालक आहे, हा चॅनल चालवतो मी. आणि अं, तरी तुम्ही सर्वांनी बावीस तारखेला अं, यात्रेला या बरं का, ही आमची कळकळीची विनंती आहे. मला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी अं, सांगवड, चोपदारवाडी, अं, मरळी, सिद्धेश्वर नगर, पंचक्रोशीतील जे जे माझे सबस्क्राईब असतील, सबस्क्रायबर मुंबईला कोण असेल, कोण अं, गुजरातला असेल, कोणी असेल, म्हणजे मला माझ्यावर जे जीव लावतात, माझ्यावर जे प्रेम करतात त्या माझ्या सर्व माता भगिनी आणि माझे मित्र आणि माझे भाऊ सर्वांना अं, माझ्या आग्रहाची विनंती आहे की तुम्ही बावीस तारखेला यात्रेला या. आमच्या आमच्या यात्रेचा भव्य दिव्य सोहळा पहा, मग तुम्हाला समजणार की यात्रा कशी असते आमच्या सिद्धेश्वराची. यासाठी मी तुम्हाला अ, निमंत्रित करतो मित्रांनो.
आता तुम्ही बघू शकता आमच्या सुरेश बापूला. आणि ह्या बघा शेळ्या अं, सावलीला बसल्या आहेत शांतवाणी. आणि आणि आमचे आता दोनचं उठलंय आणि सुरेश बापून काढली ती कपडे. सुरेश बापूला आल्या झोप. काल सुरेश बापू झोपलेला आणि आज माझा नंबर होता, मी झोपलो होतो. आणि माझ्यावर अं, सुरेश बापू सारखंच खवळतंय, शेळ्यांच्या ध्यान ठेवा, शेळ्यांच्या ध्यान ठेवा. आणि मला निम्म्यात झोपत उठून मला रागूट रागवट असं करून मला उठवलंय सुरेश बापून. आणि सुरेश बापू कसं आलंय रागा रागानं शेरडांना खाली हाणतंय आणि असं लई चिडलंय, आज लई चिडलंय. आणि त्या दानाबाला खोटं खोटं सांगतंय की मी फोन केला म्हणून काल रान गावलं, नाही तर रान गावलं नसतं, मीच ध्यान केलं. विचार त्या अं, सुरेश बापू बापूला की अं, अण्णासाहेबाला की अं, वावर अं, गहू काढलाय का म्हणून. आणि खोटं खोटं सांगते मला ध्यानात आलं म्हणून मी फोन केला. बघा असं असं खोटं बोलतंय सुरेश भाऊ आमचं. बघू शकता सुरेश बापूंनी आमच्या आत्ता मगाशी जरा अं, त्यांची स्टील बॉडी दाखवली होती मित्रांनो तुम्हाला. आणि आता त्यांनी शर्ट घातलेला आहे आणि शर्ट घालून आता अं, उठायच्या तयारीत आहेत, शर्ट उठवायच्या तयारीत आहेत. अं, आम्ही आज लवकर शर्ट बसली होती, एक सव्वा एक वाजता, दीड वाजता शर्ट बसली होती आमची. आणि आता दीड वाजता भांगलनीची माणसं घरी गेल्यानंतर आम्ही शर्ट घेऊन बसलो, आता उठायच्या तयारीत आहे. सुरेश बापूंनी टोपी चढवलेली आहे आणि अशा रीतीनं टावेल गळ्यात टाकून कुऱ्हाड घेऊन आता का ए कुणी का जायचं, खाली जायचं का वर? बापूराया खाली का? तर चला मित्रांनो, व्हिडिओ स्टॉप करतो.